हाय फ्रेंड्स, आज आपण Microsoft Office या कोर्समधील lesson number 6 table formatting and layout menu हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण टेबल टूल्समधील Layout menu पाहणार आहोत. हा मेनू येण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, पहिल्यांदा एक टेबल सिलेक्ट करावा लागतो. ज्यावेळेस मी टेबलवर क्लिक करतो किंवा टेबल सिलेक्ट करतो त्यावेळेस काय होतो, इथं लेआउट नावाचा टॅब आपल्याला दिसून येतो. पहिल्यांदा आपण काय करूया, एक टेबल इन्सर्ट करून घेऊया. इथं बघा, मी टेबलवर डेटा भरतो. सिरियल नंबर, तालुका, डिस्ट. ओके, एक सिरियल नंबर, दोन सिरियल नंबर. इथं मी कोणतेही अंक टाईप करतो जेणेकरून आपल्याला हे दिसतील. आता इथून मला याची साईज मोठी करायची असेल तर आपल्याला माहिती आहे होममध्ये यायचं, इथून आपण फॉन्ट साईज काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. मी तर का वाढवतोय तर जेणेकरून तुम्हाला काय होईल, ज्यावेळेस मी इथं इफेक्ट देईन त्यावेळेस ते तुम्हाला व्यवस्थित दिसतील. आता बघा, आपला इथं टेबल सिलेक्ट केलं, काय आलं, लेआउट हा टॅब इथं आलेला आहे जो आपल्याला शिकायचा आहे. पहिला लेआउट मध्ये आहे टेबल ग्रुप. टेबल ग्रुप मध्ये पहिला आहे सिलेक्ट. सिलेक्टचा उपयोग काय होतो ते आपण पाहायचं आहे पहिल्यांदा. टेबल मधील, आता हा टेबल आहे, त्यात सेल असेल किंवा कॉलम असेल किंवा रो असेल किंवा संपूर्ण टेबल असेल, तो सिलेक्ट करायचा असेल तर काय करायचं, सिलेक्ट ऑप्शन यूज करायचा. बघा इथं माझा कर्सर इथं असेल, जिथं कर्सर असेल ते पहिल्यांदा बघायचं माझं कुठं आहे, सिरियल नंबर इथं कर्सर आहे. इथं क्लिक केलं, सिलेक्ट सेल केलं तर ती सेल काय आली, सिलेक्ट झाली. जिथं माझं सिलेक्शन म्हणजे कर्सर असेल ती सेल काय करणार, इथून सिलेक्ट करता येते, सिलेक्ट सेल. जर मी काय केलं, सिलेक्ट कॉलम केलं तर तो काय होणार, कॉलम सिलेक्ट होणार. जर मी काय केलं, सिलेक्ट रो केली तर जिथं कर्सर असेल, आता बघा माझं सिलेक्शन हे तिन्ही होतं, तिन्ही होतं म्हणून तिन्ही काय आल्या, रो सिलेक्ट झाल्या. पण समजा माझं फक्त सिलेक्शन 50 ला असेल तर फक्त एकच रो काय होणार, इथं सिलेक्ट होणार. जसं की सिलेक्ट रो केली, झाली का एकच. त्यानंतर सिलेक्ट टेबल म्हटलं तर काय होणार, संपूर्ण टेबल काय होणार, इथून सिलेक्ट होणार. म्हणजेच काय, तर सिलेक्टनं काय करू शकतो आपण, सेल, कॉलम, रो आणि टेबल सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर इथं समजा या टेबलचं मी काय केलं, आपण डिझाईन मेनू मध्ये पाहिलं होते, बॉर्डर शिकलो होतो, इथून काय केले, नो बॉर्डर सिलेक्ट करून घेतलं. आता बॉर्डर दिसते का इथं, म्हणजे बॉर्डर काय केली, काढून टाकली बघा. त्यानंतर आता लेआउट मध्ये येऊया. इथं ऑप्शन आहे view grid line. Grid line जर मला हवे असतील टेबलच्या तर इथं क्लिक करायचं, नको असतील तर इथून काढून टाकता येतात. बघा मी इथं क्लिक केलं, ग्रिड लाईन आता काय आलाय, संपूर्ण गेले आहेत. आता तुम्हाला थोडं पण काही दिसत नाही बघा, टेबल असल्यासारखं वाटत पण नाहीये. इथं मी क्लिक केलं की आल्या का ग्रिड लाईन.
ग्रिड लाईन इथून काय होतात, शो होतात आणि हाईड पण होतात. आता आपण काय करूया, टेबलला पुन्हा इथून डिझाईन मधून काय करू, बॉर्डर देऊया, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ओके, त्यानंतर येतो प्रॉपर्टीज. प्रॉपर्टीचा उपयोग काय होतो आपल्याकडे बघा. आता समजा मी काय केलं, हे दोन्ही सिलेक्ट केलं आणि प्रॉपर्टीज आलो. इथून आपण टेबलची विड्थ जी आहे ती कमी जास्त करू शकतो, किंवा रो असेल, रोची हाईट असेल, कॉलमची विड्थ असेल किंवा सेलची विड्थ असेल, ही आपण काय करू शकतो, इथून कमी जास्त करू शकतो. याचा जास्त करून काही उपयोग होत नाही, जे कधीतरी क्वचित एखाद्या ठिकाणी वापरलं जातं. त्यानंतर येतो ड्रॉ टेबल. ड्रॉ टेबलचा उपयोग काय होतो, तर टेबलमध्ये सेल, रो, कॉलम ड्रॉ करण्यासाठी म्हणजे नवीन तयार करण्यासाठी काय करतो आपण, त्याचा उपयोग करतो. जसं की ड्रॉ टेबलवर क्लिक केलं मी, बघा इथं आता मी काय करतो, एक लाईन ड्रॉ केली, इथं मी आहे असा काय केला, टेबल ड्रॉ केला. समजा इथं अजून एक कॉलम ड्रॉ करायचे आहे, तर इथून मी काय करू शकतो, कॉलम ड्रॉ करू शकतो. मला एकच सेल ड्रॉ करायचं असेल तर सेल असं ड्रॉ करतो. म्हणजे आपण इथून काय करू शकतो, टेबलमध्ये आपल्याला हवं तसं आपण ड्रॉ करून घेऊ शकतो. मग यामध्ये रो असेल, कॉलम असेल किंवा सेल असेल, ते आपण ड्रॉ करून काढू शकतो. त्यानंतर सेम इरेज, इरेजनं काय होतं, जे आपण जसं ड्रॉ करू शकतो तसं इथून यांना डिलीट पण करू शकतो. जर बघा, जी मला डिलीट करायची तर काय करायचं, माऊसच्या सहाय्यानं काय करायची, इरेजवर क्लिक करायचं आणि माऊसनं काय करायचं, त्याच्यावर लेफ्ट कीनं क्लिक करायचं, मग ते काय होतं, इरेज होतं. होते का? होतं इथं इरेज. माझे हवं ते मी इरेज इथून करू शकतो. त्यानंतर डिलीट, जर समजा मला सेल डिलीट करायचं असेल, कॉलम डिलीट करायचं असेल, रो किंवा टेबल, तर इथून आपण डिलीट करू शकतो. जसं की मी काय केलं, हा काय केला, कॉलम सिलेक्ट केला आणि हा कॉलम मी काय केला, इथून डिलीट केला. झाला का डिलीट कॉलम? इथून डिलीट होतो. तर सेम रो पण डिलीट होऊ शकते, सेल पण डिलीट होऊ शकतो आणि अख्खा संपूर्ण टेबल सुद्धा इथून डिलीट करता येतो. तर त्यानंतर येतो रो अँड कॉलम्स या ग्रुपमधला इन्सर्ट अबाव. इन्सर्ट अबावचा अर्थ काय होतो, तर आपण रो काय करू शकतो, त्याच्या अबाव इन्सर्ट करू शकतो. जसं की मी ते सिलेक्ट केलं आणि इन्सर्ट अबाव क्लिक केलं, आलं का रो?
अबाव म्हणजे वर साईडला काय आली, इन्सर्ट झाली. बघा मला जेवढ्या हव्या तेवढ्या मी रो काय करू शकतो, इथे इन्सर्ट करू शकतो. बिलो म्हटले काय होणार, बिलोचा अर्थ काय होतो, सिलेक्ट केलेल्या किंवा आता सिलेक्शन माझं इथं आहे, याच्या खालच्या साईडला काय होणार तर रो सिलेक्ट इन्सर्ट होणार. झाली का? बिलोने काय होते, खाली होते, अबावनं काय होतं, वर होतं. सेम इन्सर्ट लेफ्टनं काय होतं, तर लेफ्ट साईडला काय होणार, कॉलम इन्सर्ट होणार, आणि इन्सर्ट राईटनं काय होणार, तर राईट साईडला कॉलम इन्सर्ट होणार. रो कॉलम रो इन्सर्ट करण्यासाठी हे वापरायचे, कॉलमसाठी हे दोन वापरायचे. तर समजा त्यानंतर येतो मर्ज ग्रुप. मर्ज ग्रुपचा उपयोग काय होतो, तुम्हाला हे मर्ज करायचे असतील, ज्या सेल मला मर्ज करायचे ते सिलेक्ट करायच्या आणि मर्ज सेलवर क्लिक करायचं. झाल्या का मर्ज? बघा इथे तुम्ही मर्ज झालेला दिसतील तुम्हाला. सेम स्प्लिटनं काय होतं, तर जी एक सेल असेल ते आपण स्प्लिट करू शकतो. जर मी जर क्लिक केलं बघा, झाल्या का स्प्लिट वेगवेगळ्या टेबलमध्ये सिलेक्ट केलेल्या सेलचे विभाजन म्हणजे स्प्लिट करण्यासाठी याचा उपयोग होतो. जसे आता मी हे सिलेक्ट केले सेल, पुन्हा इथं स्प्लिटवर क्लिक केलं तर मला विचारते बघा किती नंबरच्या कॉलममध्ये आणि रो मध्ये स्प्लिट करायचे आहेत. तर मी इथं आहे असं ओके केलं, बघा झालं का स्प्लिट. आपल्याला जेवढे हवे असतील तेवढे काय करू शकतो, त्याचे कॉलम करू शकतो, रो पण करू शकतो. स्प्लिट नंतर स्प्लिट टेबल. जर समजा मला टेबल स्प्लिट करायचं असेल तर एका टेबलचे दोन भाग करायचे असतील तर काय करायचं, इथं क्लिक करायचं, स्प्लिट टेबलवर क्लिक करायचं, झाले का दोन टेबल. इथं क्लिक केलं, स्प्लिट टेबलवर क्लिक केलं, झाले का दोन टेबल. टेबल स्प्लिट करायचे असतील तर आपण इथून टेबल सुद्धा स्प्लिट करू शकतो. त्यानंतर येतो cell size group. Cell size ग्रुपमध्ये पहिला येतो ॲटोफिट. ॲटोफिटनं काय होतं, तर समजा मी सिलेक्ट केले बघा, टेबलमधील कॉलमची साईज ॲटोफिट करण्यासाठी याचा उपयोग करतो. कॉलम म्हणजे काय, उभे आहेत ते कॉलम. त्यांना काय होतं, तर आपण जी टेक्स्ट आत एंटर केलाय त्या टेक्स्ट प्रमाणे काय होतं, ते ॲटो साईज घेत असतं. जसं इथं क्लिक केलं बघा, कंटेंट प्रमाणे आपलं पाहिजे का विंडोज प्रमाणे पाहिजे, ते दोन्ही आपण ऑप्शन वापरू शकतो. किंवा हा तिसरा पण आहे फिक्स कॉलम विड्थ, म्हणजे फिक्स कॉलम विड्थ जर क्लिक केलं की काय होणार, जे आपले फिक्स असेल ते विड्थ फिक्स करत जाणार. तर ॲटो क्लिक केलं बघा झालं का, जेवढी गरज आहे तेवढं काय आलं तर ॲटो फिट झालेलं आहे, कॉलमची साईज झालेली आहे. विंडोज वाईज केलं की काय होतं, फुल विंडो म्हणजे जेवढी पेजची साईज आहे तेवढ्याप्रमाणे काय करतं ते तिची साईज ॲटोमध्ये दाखवतं. त्यानंतर येतो ऑप्शन हाईट. हाईटने काय होतो, सिलेक्ट केलेल्या सेलची हाईट मला कमी जास्त करता येते. इथं बघा, त्यात वरच्या ॲरो बारक्या छोट्या ह्याच्यावर क्लिक केले काय होतं, हाईट वाढत जाते, खाली कमी केलं की कमी होते. इथून आपण कस्टमर सुद्धा टाईप करू शकतो. सेम विड्थनं काय होतं, सिलेक्ट केलेली साईज सेल आहे त्याची विड्थ काय करू शकतो आपण, कमी जास्त करू शकतो. बघा इथं कमी जास्त होते.
किंवा मॅन्युअल टाईप करून सुद्धा इथं घेऊ शकतो. त्यानंतर येतो डिस्ट्रीब्यूट रोज. टेबलमध्ये सिलेक्ट केलेल्या सेलच्या रो मध्ये समान हाईट डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता बघा मी हे सिलेक्ट केले आणि डिस्ट्रीब्यूट रोवर क्लिक केलं तर काय म्हणते, you must select multiple rows, म्हणजे आपण काय जास्त रोज सिलेक्ट केलेले आहेत. ओके, आपण एवढं सिलेक्ट करूया. बघा हाईट काय आली, सेम झाली. तर आपण हाईट कमी जास्त करतोय, जसं की इथं मी काय करतोय, याची हाईट कमी करतो, होते का नाही होत आहे, याची वाढवूया आपण. आता काय केले मी, हे दोन्ही सिलेक्ट केलं आणि डिस्ट्रीब्यूट रोवर क्लिक केलं. झाले का दोन्ही साईज सेम झाले बघा. सेम डिस्ट्रीब्यूट कॉलमवर क्लिक केले काय होतं, कॉलमची साईज सेम होते. रो न काय होणार, रोची साईज सेम होणार, कॉलमने काय होणार, कॉलमची साईज सेम होणार. त्यानंतर येतो अलाइनमेंटचा ग्रुप. अलाइनमेंटमध्ये काय ऑप्शन असतो, तर इथं बघा मी हे सिलेक्ट करतो म्हणजे लक्षात येईल की जी टेक्स्ट आहे टेबल मधील जे सिलेक्ट केलेले सेल असतील त्यातील टेक्स्टला आपल्याला हवे ते डायरेक्शन देऊ शकतो. जसं की इथं बघा याला काय म्हणायचं नाव, इथे बघा कर्सर नेला की अलाइन टॉप टू लेफ्ट. त्यानंतर इथं काय येतोय अलाइन टॉप सेंटर. इथून आपल्याला जे हवी ते आपण काय करू शकतो, अलाइनमेंट टेक्स्टला देऊ शकतो. त्यानंतर इथं टेक्स्ट डायरेक्शन, टेबल मध्ये सिलेक्ट केला सेल मधील टेक्स्टला हवे ते डायरेक्शन देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. टेक्स्ट डायरेक्शन क्लिक केलं बघा बदलतात काय डायरेक्शन, म्हणजे काय होते ते इथं रोटेट होतात बघा. अशा प्रकारे आपण हवे ते डायरेक्शन इथून देऊ शकतो. त्यानंतर सेल मार्जिन्स, टेबल मधील सिलेक्ट केलेल्या सेलचं मार्जिन आणि लाईन स्पेसिंग कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. जसं की मी जस्ट क्लिक केलं की इथं बघा विचारतंय टॉपला किती मार्जिन पाहिजे, लेफ्टला किती पाहिजे. इथून आपण काय करू शकतो, जे मार्जिन आहे ते इथून कमी जास्त करू शकतो. तसंच जर पेसिंग हवं असेल तर ते क्लिक केल्यानंतर बघा पेसिंगचा पण ऑप्शन येतोय, तो पण इथून आपण काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. त्यानंतर येतो डेटा ग्रुप, त्यानंतर येतो डेटा सॉर्टिंग. आता बघा इथे मी डेटामध्ये काय करतो, डेटा भरतो म्हणजे आपल्याला सॉर्ट करताना दिसून येईल. हा डेटा मी सिलेक्ट केला, सॉर्टवर क्लिक केल्यानंतर बघा विचारते कॉलम कोणता करायचा, कॉलम 1 करायचा आहे, नंबर घेतलं, असेंडिंग घेतलं, ओके केलं. झाला का बघा डेटा सॉर्ट. डेटा सॉर्टिंगसाठी टेबलमध्ये डेटा सॉर्टिंग करायचं असेल तर आपण काय करतो, सॉर्ट या ऑप्शनचा उपयोग करतो. त्यानंतर रिपीट हेडर रो, याचा उपयोग काय होतो, जर समजा तुमचा हा टेबल आहे तो एकापेक्षा जास्त पेजेसवर असेल तर काय करायचं आहे, जी हेडिंगची साईज असेल, जसं की हे हेडिंग आहे, हे हेडिंग काय पाहिजे आपल्याला प्रत्येक टेबलच्या प्रत्येक पेजवर कॉमन आलं पाहिजे, त्याला काय करायचं, रिपीट हेडर रोचा ऑप्शनचा यूज करायचा. त्याने काय होतं, तुम्ही जेव्हा त्या टेबलची प्रिंट कराल, समजा तो टेबल 10 पेजवर असेल तर 10 पेजेसला हेडिंगला काय येणार, तर जे तुमचं हेडिंग असेल ते प्रत्येक पेजवर रिपीट होत जाणार प्रिंट काढताना.
त्यानंतर ऑप्शन येतो कन्वर्ट टू टेक्स्ट. टेबलमधला जो टेक्स्ट आहे, टेबलमध्ये जे टाईप केलं असेल ते टेक्स्टमध्ये कन्वर्ट काय असेल तर कन्वर्ट टू टेक्स्ट काय करायचा ऑप्शन वापरायचा. इथे विचारतो बघा सेपरेट कसं करायचं, तर टॅब न करायचं, कॉमा न करायचं. टॅब म्हणजेच काय, इथं आपण टॅब वापरून पुढे गेलो असतो बघा. क्लिक केलं, झालं का वेगवेगळं. अशा प्रकारे आपण टेक्स्टमध्ये चला कन्वर्ट सुद्धा करू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो फॉर्म्युला. इथून आपण काय करू शकतो, टेबलमध्ये सिंपल फॉर्म्युला असतात ते इथून यूज करू शकतो. जसं की इथं मी क्लिक केलं, मला काय हवे, या दोन्हींची बेरीज हवी, तर ती मी इथं घेणार असेल तर इथं क्लिक करायचं. फंक्शन कोणतं घेतलं, सम घेतलं बघा. सम कशाच करायचे आहे, तर कुठल्या साईडला आहे, लेफ्ट साईडला जी आहेत त्याचा आपल्याला सम करायचं. मी इथं लेफ्ट साईड सम कंसात लेफ्ट घेतलं, ओके घेतलं, आलं का बघा लेफ्ट. लेफ्टला जे दोन्ही आहेत त्याची सम इथं आलेली आहे. सेम इथं ॲव्हरेज घेऊ शकतो. इथं फॉर्म्युला यूज करताना काय करायचं, जे फॉर्म्युला पाहिजे तो इथं फॉर्म्युला सिलेक्ट करून घ्यायचा आणि ब्रॅकेटमध्ये जे लेफ्ट राईट अबाव किंवा बिलो असेल ते टाईप करायचं. जसं की मला लेफ्ट साईडच्या सेलमधली बेरीज हवी असेल किंवा राईट साईडच्या सेलमधली बेरीज हवी असेल किंवा अबाव सेलच्या बेरीज हवी असेल, तिथं आपण ते आपलं हवं ते तिथं आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण MS Office course मधील लेसन नंबर 6 Table Formatting मधील टेबल इन्सर्ट केल्यानंतर येणारा लेआउट हा संपूर्ण टॅब पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.